भारतीय प्रजा सुराज्य पक्षाच्या नांदेड लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सो रुक्मिणबाई शंकरराव गित्ते यांनी प्रचारार्थ यांच्या प्रचारार्थ नांदेड शहरातील वर्कशॉप कॉर्नर श्रीनगर आय टी आय आनंदनगर तरुणानाका भागात प्रत्यक्ष भेटी देऊन मतदारांशी संवाद साधला रुक्मिणबाई गित्ते यांनी लोकशाही टिकवण्यासाठी आपण मैदानात उभे असल्याची प्रतिक्रिया प्रसार माध्यमांना दिली आहे मी सौभागी रुक्मिणीबाई शंकरराव गीते भारतीय प्रजा सुराज पक्षाच्या नांदेड लोकसभा मतदारसंघामधून अधिकृत उमेदवार म्हणून आहे म्हणून माझ्या कुठल्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढत आहे हे आपलं बाबासाहेब आंबेडकर हे सर्वाचे कृती आहे ते संविधान बदलणार आहेत असं मला त्या बदलणाऱ्याकरिता हा माझा हो विरोध आहे की संविधान बदलू नये आणि संविधानाप्रमाणे लोकशाही टिकली पाहिजे आणि लोकशाहीप्रमाणे हा देश चालला पाहिजे लोकशाही हुकुमशाही नाही आली पाहिजे अशा प्रकारचा आमचा त्या उमेदवार म्हणून उभा राहण्याचा हेतू आहे दुसरी गोष्ट राहिली की या महागाई आहे पोराला नोकऱ्या नाहीत म आपल्या शेतीमालाला भाव नाही आणि कंत्राटदारीप्रमाणं नोकरी आहेत त्या पोरायचे लग्न होत नाहीत आपल्या शेतीमाला सगळ्या सोयाबीन असेल कापूस असेल तुमचा गहू असेल कडधान्य असेल या सगळ्या जी एस टी लावून अर्ध्याच्या वर त्याला जी एस टी आहे म्हणजे गरिबानं जगणं मुश्किल झालं आहे सरकार ह्या सरकारमधून म्हणून ह्या प्रस्ताविकाच्या माझी विरोधामध्ये मा हे लढाई आहे की ह्या प्रस्ताविकाच्या मी महिला म्हणून माझा एक अतिशय प्रामाणिकपणाच्या विचारानं मी ह्या लोकसभेला उभा टाकलेली आहे मतदारांना काय आवाहन करणार मतदारांना मला एकच विनंती आहे की हे संविधान बदलण्याकरता बदलू नये म्हणून सगळ्यांनी मतदान आपल्या एक पुरुषाच्या विरोधात एक महिला उभा टाकली त्या महिलेला लोकसभेमध्ये पाठवावं आणि ह्याचा बदलण्याचा हा जे उद्देश आहे ह्याचा बंद करण्यात फक्त एकच महिला आपली बंद करू शकते ही हे संविधान बदलणाऱ्या लोकांना माझा विरोध त्या सभागृहामध्ये मांडण्याकरता माझ्या हकाची तू सगळ्या हकाची या मतदाराला हक्काची जाणीव करण्या जाणीव करून देण्याकरता मी पूर्ण सोळा तालुके सहा विधानसभा आणि इतके प्रचार माझा धंदावादी प्रचार चालू आहे मग त्याच्यामध्ये सगळं त्याच्यामध्ये माझा बायलाज आहे त्या बायलाची त्याच्यामध्ये मी मांडलेली आहे की आमच्या बॅनर पोस्टरवर सगळ्या ह्याच्यावर सव्वीस सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी सर नांदेड जिल्ह्याचे लोकसभेचं मतदान आहे सर्वांनी माझ्या ऑटो रिक्षा समोरील बटन दाबून रुक्मिणबाई गीते यांना प्रचंड मताने निवडून देचाल असा माझा सगळ्या मतदारांना नांदेड मतदार संघाच्या मतदारांना एक कळकळीची विनंती आहे द्यालच असा माझा विश्वास आहे उमेदवारी अर्जापासून जो जो था। था चाल। आए, जे जेवढे नाते लोकसभा मतदारसंघातली एरिया तो जो अर्ध्याच्या वर चिन्ह झाला आणि आता चिन्ह चालू विकासाच्या मुद्द्यावर की सभागृहामध्ये जाऊन जे बेकारी आणि सुशिक्षित आहेत त्या मुद्द्यावर प्रश्न मांडण्यासाठी किंवा शेतकऱ्याला जे शेतीमाल आहे त्या खरेदी करण्यासाठी किंवा त्याला भाव देण्यासाठी असे अनेक जे खाजगीकरण चाललं आहे त्याच्याविरोधात बंद करण्यासाठी आम्ही सभागृहामध्ये जाऊन मांडण्यासाठी आमचा विरोध